हॅलो फ्रेंड्स, मी अपूर्वा. आज मी तुमच्यासाठी महाशिवरात्री स्पेशल रताळ्याचा शिरा याची रेसिपी घेऊन आली आहे. रताळ्याच्या शिऱ्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम आपण उकडलेले रताळे घेणार आहोत. त्यानंतर गूळ, इथे मी गुळाची पावडर घेतलेली आहे. चवीसाठी वेलची पूड, ड्रायफ्रूट्स आणि दूध. सर्वप्रथम आपण हे उकडलेले रताळे स्मॅश करून घेणार आहोत. एकीकडे मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर स्मॅश केलेले रताळे आपण त्यात टाकतोय. हे रताळे आपण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे 1 ते 2 मिनिटपर्यंत. त्यानंतर आपण त्यामध्ये गुळाची पावडर ॲड करणार आहोत. इथे तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी गोड प्रमाणानुसार गूळ किंवा साखर ॲड करू शकता. हे दोन्ही एकजीव होईपर्यंत चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये वेलचीची पूड टाकणार आहोत. त्यानंतर ड्रायफ्रूट्स, हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये दूध टाकणार आहोत. दूध हे मी नॉर्मल टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे. हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. 5 ते 10 मिनिटांपर्यंत हे आपण शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला मऊ लुसलुशीत रताळ्याचा शिरा तयार आहे. अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.